नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे. आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, कापूस तसेच सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 5,000 रुपयाचं जे अनुदान जाहीर केलं होतं ती आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशातच ज्या शेतकऱ्यांचे नावे e-KYCच्या यादीमध्ये आहे अशा शेतकऱ्यांनी e-KYC करून घ्यायची आहे. e-KYC कशी करायची याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. चला तर वेळ न करता जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवरती आणि पाहूयात e-KYC कशी करायची. मित्रांनो, आपल्याला त्यासाठी जायचं आहे SC Agri Maha IT ORG या वेबसाईटवरती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला दोन पर्याय दिसतील. त्याच्यामध्ये आपल्याला डिस्बर्समेंट स्टेटस या पर्यायाचा वापर करायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला आपलं जे आधार क्रमांक आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला OTP तसेच बायोमेट्रिकच्या माध्यमातून आपल्याला e-KYC करता येते. आपल्याला शक्यतो OTP वरून करून घ्यायचा आहे, कारण आपल्या सर्वांकडे बायोमेट्रिकचा उपलब्ध पर्याय नसतो. OTP वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो 6 अंकी OTP येतो तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, OTP माझ्या मोबाईलवरती आलेला आहे. OTP टाकून घेतो. OTP टाकून घेतल्यानंतर आपल्याला गेट डाटा याच्यावरती क्लिक करायचं आहे. गेट डाटा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट e-KYC ची पावती दिसणार आहे समोरती. कधी कधी आधार सर्व्हर चलत नसल्यामुळे OTP देखील व्हेरीफाय होत नसतो, त्यामुळे बायोमेट्रिकचा CSC सेंटरवरती जाऊन त्याच्या माध्यमातून तुम्हाला KYC करून घ्यायची आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची पावती ओपन होणार आहे. तिथे आपल्याला आपलं नाव, आपली जन्मतारीख तसेच आपलं जे गट क्रमांक, सर्वे क्रमांक आहे इथे आपल्याला दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण कधी ही e-KYC केलेली आहे त्याची तारीख, त्याची वेळ हे देखील आपल्याला इथे ओपन होणार आहे. मित्रांनो, त्याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे किंवा PDF मधून सेव्ह करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला याचं अनुदान मिळणार नाही तोपर्यंत याची गरज आपल्याला भासणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला हे जे कापूस सोयाबीन पिकाचं अनुदान आहे याची e-KYC करता येते. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. जर तुमचं आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही या माध्यमाचा वापर करू शकता.